वर्तकनगर प्रभागातील ठाणे महानगरपालिका योजनेला अडथळा ठरत असलेल्या बेकायदेशीर रमी क्लब विरोधात काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली आहे. शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी आज प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन या क्लबबाबत माहिती घेतली आणि मीडियासमोर या गैरप्रकारांचा पर्दाफाश केलाय. वर्तकनगर येथील माडा अभिन्यासातील एका भूखंडावर लबडे नावाच्या व्यक्तीनं मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलं असून त्याच ठिकाणी विकी सावके आणि पापा सावके हे दोन बंधू गेल्या पस्तीस वर्षांपासून पत्त्याचा रमी क्लब चालवत आहेत. हा भूखंड सध्या म्हाडाकडून ठाणे महानगरपालिकेला हस्तांतरित करण्यात आला असून त्या ठिकाणी पीपीपी तत्वावर पुनर्वसन योजना राबवली जात आहे. या प्रकल्पामध्ये अनेक प्रकल्प बाधितांचं पुनर्वसन प्रस्तावित असून रमी क्लबच्या बांधकामामुळे या योजनेला अडथळा निर्माण होतोय. मात्र क्लब चालवणारे राजकीय व्यक्तींशी संबंधित असल्यानं महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जातोय. स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये अनेक वेळा तक्रारी करूनही अद्याप क्लब बंद करण्यात आला नाही. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना या बेकायदेशीर क्लबचं बांधकाम तातडीनं निष्कासित करून क्लब बंद करण्यासाठी पत्र लिहावं अशी मागणी केली आहे. अन्यथा काँग्रेस पक्ष उद्यापासून धरणा आंदोलन छेडणार असल्याचा इशारा चव्हाण यांनी दिलाय.
काय सांगाल, काय नेमकं कारण?
बघा, अख्ख्या महाराष्ट्रात, देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये कॅसिनो चालतात, क्लबचे धंदे चालतात, गोव्यामध्ये चालतात, सगळीकडे चालतात. त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. मात्र चाळीस वर्षापासून जरी हा क्लब चालत असला, चालतोय असं तुम्ही म्हणताय, मला माहिती नाही, मी कधी इकडे पाय ठेवलेला नाही या क्लबमध्ये आणि मला काही जुगारी येत नाही खेळता. परंतु ही योजना जर महापालिकेने ताब्यात घेतलेली आहे, योजना हाती घेतलेली आहे पीपीपी तत्वावर, आणि त्याच्या आडे क्लबचं बांधकाम येत असेल, वारंवार पोलिसांना आणि महापालिकेने, महापालिकेच्या आयुक्तांनी निर्देश देऊन, महापालिकेचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त किंवा पोलिसांनी, कमिशनर ऑफ पोलीसने निर्देश देऊन जर इथले स्थानिक पोलीस याच्यावर कारवाई करत नसतील तर शंभर टक्के काँग्रेस रस्त्यावर उतरणार. ही योजना पूर्ण होण्यासाठी हे क्लब हे बंद, हा क्लब बंद झाला पाहिजे. ऐकलं का? हा कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे हा क्लब. आणि जर याही पुढे पोलीस ऐकले नाहीत किंवा ही जर लोक ऐकली नाहीत तर काँग्रेस अख्ख्या ठाण्यात रस्त्यावर उतरणार. सगळ्या रमी क्लबवाल्यांना, सगळ्या मटक्यावाल्यांना, सगळ्या हुक्का पार्लरवाल्या, लेडीज बारवाल्यांना माझं आव्हान आहे काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, कृपया आपल्या मर्यादेत राहा. पोलीस अधिकाऱ्यांना पण माझं म्हणणं आहे, आपल्या मर्यादेत राहा. लोकांना त्रास होईल. तुम्ही बघाल, हे सगळी लोक इथे येऊन क्लब मध्ये खेळतात. दोनशे लोक होती, बेकायदेशीर टॉयलेट्स बांधले, त्याची घाण बाहेर, त्यांच्यासाठी जेवण मटणाची, आणि यांच्या बायका पोरं उपाशी मरतायत घरी. हे जो पगाराचा पैसा एक तारखेला इथे आणून उडवतात.
आणि बायका पोरं उपाशी मरतात. एकीकडे कुपोषणग्रस्त लोक आहेत वाड्यामध्ये, धाराशिवमध्ये, सगळीकडे जिकडे जिकडे आहेत, पालघरमध्ये, ठाण्यामध्ये, ज्यांना लोकांना खायला मिळत नाही. आज ठाण्यामध्ये पाणी टंचाई आहे, ठाण्यामध्ये कचऱ्याची व्यवस्था नाही आहे. असं असताना हे क्लब राजरोसपणे चालवतात आणि या क्लबच्या जीवावर असले क्लब, असले मटकेचे धंदे, हुक्का पार्लर हेच होर्डिंग्स लावतात यांचे. आणि यांच्या पोलिसांना सांगून दमलो, शेवटी आता पत्र दिलंय की उद्या आम्ही उपोषणाला बसणार, ऐकलं का त्यांना इथे.
पोलीस का कारवाई करत नाही इतक्या दिवसापासून?
आणि नाही पोलिसांनी कारवाई केली या ठिकाणी याच्यावर तर शंभर टक्के पोलिसांच्या बडतर्फीची मागणी करणार आम्ही.